एच एफ गाय ताजी जनलेली, रात्री जनली आहे. वेत दुसरे, खाली गोरा झालेला आहे. एकोणावीस वीस लिटर गॅरंटेड पिळलेली गाय, मोठ्या मापाची. एकोणावीस वीस लिटर पहिला रू पिळलेली, दुसऱ्या वेताला रात्री जनली आहे. खाली गोरा, जारबीर व्यवस्थित पडलेला आहे. दात सहा दात. गाय बिगर बाल्याची पिळायला अतिशय गरीब, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. गाय मोठी. हट! खाली गोरा झालेला आहे.
या.
गाय अतिशय गरीब. जाऊ दे, गोठ्यात लागलं, जाऊ दे.